नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, सरकारी योजनेच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात घोळ सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणातला स्कॅम या योजनाच्या माध्यमातून, विविध योजनाच्या माध्यमातून स्कॅमरद्वारा केला जात आहे. तर याच्या संदर्भात स्पष्टीकरण आलेलं आहे. एका स्कॅमने याच्यामध्ये आपण दोन चार स्कॅम बघणार आहोत जे चालू आहे सध्या. तर याच्यामध्ये मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना याचे स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे वगैरे काही मुद्दा चालू होता, 4000 रुपये दरमहा मिळेल असं वगैरे काही जो मॅटर चालू होता, त्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचं जे आहे ते परिपत्रक आहे. बघा, सध्या सोशल मीडियावरून मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना अशा योजनेच्या नावाने काही मेसेज व्हायरल होत आहे. त्यामध्ये 1 मार्च 2020 नंतर ज्यांचे दोन्ही पालक अथवा एक पालक मृत्यू झाला आहे व बालकांचे वय 18 वर्षापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील दोन मुलास बाल सेवा योजना अंतर्गत दरमहा 4000 रुपये मिळणार आहेत व त्याचे फॉर्म तहसील कार्यालयात उपलब्ध आहेत असे प्रसारित करण्यात येत आहे. तर एका प्रकारची अफवा आहे मित्रांनो. कसल्या प्रकारचे जे फॉर्म आहे किंवा असली कसल्याही प्रकारची योजना जी आहे महाराष्ट्र शासनाने अजूनपर्यंत तरी लॉन्च केलेली नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सावधतेचा इशारा दिला जात आहे. सर्व नागरिकांना कळवण्यात येते की महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना अशा नावाने कोणतीही योजना अस्तित्वात नसून सदर बाब ही अफवा आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही प्रलोभनात तुम्हाला बळी पडायचा नाही. कोणी म्हणत असेल मी तुमचा फॉर्म भरून देतो, एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, तर अजिबात पैसे द्यायचे नाही. एका प्रकारची अफवा आहे. गव्हर्नमेंटची असलेली कोणत्याही प्रकारची स्कीम नाही. ठीक आहे, त्यामुळे त्यावर विश्वास ठेवून आर्थिक नुकसान होणार नाही याबाबत सावधानी बाळगायची आहे. अशा अफवा असलेल्या सोशल मीडिया पोस्टवर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. असे जर कुठून आले तुम्हाला तर त्याला इग्नोर करायचा आहे, पोस्टला डिलीट मारायचा आहे, समोर पाठवायचं नाही. ठीक आहे, अनाथ अथवा एकल पालक बालकांसाठी महिला व बाल विकास विभाग मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनाबाबत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, महिला बाल विकास भवन, जिल्हा परिषद परिसर, यवतमाळ या कार्यालयाकडे संपर्क साधावा. जर तुम्ही यवतमाळचे असाल तर यवतमाळला जा, बाकी तुम्ही ज्या जिल्ह्यात राहत असाल तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, किंवा जो सेतू जो असेल आपला, सेतूमध्ये सुद्धा तुम्ही जाऊन किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन सुद्धा तुम्ही या योजनेची माहिती घेऊ शकता. असे आवाहन श्री प्रभाकर उपरे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांनी केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे याच्या अफवावर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. एक प्रकारची अफवा झाली. दुसरी मित्रांनो, हे बघा, असा हा मेसेज येत आहे तुम्हाला RTOचा. तर RTOचा नावाखाली असा ग्रुप बनवण्यात येत आहे आणि अशी एक PDF तुम्हाला RTO चालन APK असं एक दिली जात आहे. तर हे ॲप्लिकेशन तुम्हाला मित्रांनो डाउनलोड करायचे नाही. RTOची ऑथोराईज ॲप्लिकेशन नाही आहे. ठीक आहे, तुमच्या बँक खात्यातून जे अकाउंट आहे ते अकाउंट खाली होऊ शकते, त्याच्यामुळे तुम्हाला असल्या कोणत्याही अफवावर लक्ष ठेवायचं नाही. याच्यानंतर बघा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना, कृषी विभाग, 100% राज्य शासन अनुदानित.
तर याच्यामध्ये लाभार्थी व्हायचे असेल तुम्हाला तर लाभार्थ्याची जे पात्रता आहे ते निकष आहे ते खालीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व वह्यतीधारक खातेदार शेतकरी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील वह्यतीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेले कोणतेही एक सदस्य, आई किंवा वडील, शेतकऱ्यांची पती किंवा पत्नी, मुलगा किंवा अविवाहित मुलगी यापैकी कोणताही एक व्यक्ती असे 10 ते 75 वयोगटातील एकूण 2 जणांना अपघाती विमा संरक्षण दिला जाणार आहे. विम्यापासून मिळणारे आर्थिक लाभ जे आहे ते खाली दिलेले आहे. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये, अपघातामुळे 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी होत असेल तर 2 लाख रुपये, अपघातामुळे एक डोळा व एक अवयव निकामी होत असेल तर 2 लाख रुपये आणि अपघातामुळे एक डोळा अथवा एक अवयव निकामी होत असेल तर 1 लाख रुपयाचं जे आहे ते सहाय्य दिले जाणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये विमा संरक्षण समाविष्ट केलेले अपघात काय असणार आहे तर रस्ता किंवा रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, विषबाधा, विजेचा धक्का, वीज पडून मृत्यू, सर्पदंश, विंचूदंश, खून, उंचावरून पडून मृत्यू, नक्षलवाद्याकडून होणारा हल्ला, जनावरांच्या हल्ल्यामुळे किंवा चावल्यामुळे होणारे अपघाती मृत्यू, दंगल इत्यादी होणाऱ्या अपघाती घटनामुळे शेतकऱ्यास मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास विम्यादरम्यान आर्थिक लाभ मिळू शकतो. ठीक आहे. मृत्यू अपघात दावा करण्यासाठी लागणारे कागदपत्र जे आहे ते तालुका कृषी अधिकारी पत्र मूळ प्रत लागणार आहे, दावा अर्ज लागणार आहे, वारसदाराच्या राष्ट्रीयकृत बँकेतील खाते पुस्तकाची झेरॉक्स लागणार आहे, ज्याला आपण बँक पासबुक म्हणतो. नंतर मित्रांनो घोषणापत्र अ, घोषणापत्र ब अर्जदाराच्या फोटोसहित लागणार आहे, वयाचा दाखला, मतदान कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, जन्माचा दाखला, पासपोर्ट व शाळेचा दाखला याच्यापैकी एक चालणार आहे. ठीक आहे. साक्षांकित केलेले झेरॉक्स प्रत जोडावी. 7/12 असेल तर 6 क आणि 6 ड फेरफार सर्व मूळ प्रमाणपत्रासह तुम्हाला जोडायचं आहे. मृत्यू प्रमाणपत्र मूळ प्रत, FIR, प्रथम माहिती अहवाल, अकस्मात मृत्यूची खबर, घटनास्थळ पंचनामा, पंचनामा, मरणोत्तर पंचनामा, पोस्टमार्टम रिपोर्ट, नंतर वाहन चालवण्याचा वैध परवाना, विसेरा रिपोर्ट, अपंगत्वाचा दाखला व फोटो, शेतकऱ्याच्या कुटुंबातील वैधधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या व्यक्ती दावा करण्यास लागणारी कागदपत्र, ज्या शेतकऱ्याच्या विहित खातेधारक म्हणून नोंद आहे त्यांचा वारस म्हणून प्रस्ताव सादर करतो आहे असा त्या शेतकऱ्यांच्या 7/12 उतारा 6 ड जुना फेरफार करून द्यायचा आहे. शासन निर्णयानुसार अपंगत्वाबाबतचे लागणारी सर्व कागदपत्रे जशीच्या तशी शिधापत्रिका, ज्याला आपण राशन कार्ड म्हणतो, विहितधारक खातेदाराच्या शेतकऱ्याशी नाते स्पष्ट करणारी कागदपत्रे पुरावा म्हणून लागणार आहे. सदर योजनेसाठी लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्हा किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे संपर्क करायचा आहे. बाकी कुठेही तुम्हाला संपर्क करायचा नाही. आपला दावा अर्ज आवश्यक कागदपत्र दाखल करा. आपले उर्वरित काम आमच्यावर सोपा व निश्चिंत राहा असे याच्यात सांगण्यात आलेलं आहे. तर एक वेळा तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकता, या योजनेची निःशुल्क आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फार्मर ID कार्डच्या संदर्भात आहे महत्त्वाची माहिती आहे. फार्मर ID कार्डच्या संदर्भात इथे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये दिलं आहे कलर फार्मर ID card कुठल्याही सरकारी वेबसाईट किंवा शासन निर्णयामध्ये मान्य केलेले नाही. ही जे कलर प्रत दिली जात आहे कुठेही मान्य नाही आहे. हे बनावट कार्ड असल्याची शक्यता प्रबळ आहे. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंना सूचना आहे की अशा बनावटी कार्डसाठी पैसे देऊ नका.
कोणतीही सरकारी स्कीम किंवा कार्ड फक्त सरकारी पोर्टल, CSC केंद्र अथवा महसूल विभाग यांच्यामार्फतच घ्या. ठीक आहे, बाकी कुठूनही घेऊ नका. जर कोणी फसवणूक करत असेल तर त्यांच्यावर IPC कलम 420 फसवणूक अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारची तुम्हाला सावधानी बाळगायची आहे. ठीक आहे, तर वेगवेगळे स्कॅम चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बळी पडायचं नाही. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.